माऊली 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 माऊली. हे विठुराया, मला आज तुझ्याशी खूप काय बोलायचं आहे. आज पंढरपूरची सगळ्यात मोठी वारी. वर्षभर तुझ्या या वारीला लाखो लेकरं तुझी, तुझे भक्त तुझ्या दर्शनासाठी आणि तुझं गोजी रूप पाहण्यासाठी येतात. आता या देशावर जे संकट आलं आहे त्याच्यामुळे आम्ही त्या दर्शनाला येऊ शकलो नाही. हे विठुराया, आजपर्यंत तू सर्व संकटात आमची साथ दिली, मग आता कुठे आहेस विठुराया तू? हा विठुराया, आता कुठे आहेस तू? हे पंढरपूरचा लाडका विठुराया, धावून ये, तुझ्या लेकरांना तुझी आज खूप गरज आहे. हे विठुराया, धावून ये, तुझ्या लेकरांना तुझी आज खूप गरज आहे. हे विठुराया, आता हे करोनाचं संकट आल्यामुळे आम्ही तुझ्या वारीला येऊ शकलो नाही, तुझ्या दर्शनाला येऊ शकलो नाही. वर्षभर आम्ही वाट पाहतो तुझ्या वा- वारीची आणि तुझ्या गोजी रूप पाहण्यासाठी. हे विठुराया, हे संकट लवकरात लवकर दूर कर. हे विठुराया, हे संकट लवकरात लवकर दूर कर. हे विठुराया, झुकून मस्तक तुझे पावली, नाव घेतो तुझे विठू माऊली. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पवन सचिन जगताप आहे. तुम्हाला अगर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, खाली जाऊन कमेंट करा.